नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत घरात पडलेल्या टाकाऊ प्लास्टिक डब्याला चिकटपट्टी का लावायची. सगळ्यात आधी आपल्याला पहिली एक टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बघायची आहे, ती म्हणजे अशा प्रकारे घरामध्ये जर पेन असतील आणि ते पेन लवकर संपत नसतील तर मुलांना सुद्धा खूप जास्त कंटाळा येतो, त्याच त्याच पेनाचा पुन्हा वापर करायचा किंवा हे पेन जर महिनाभर जरी संपला नाही तर लगेच दुसरा पेन मुलांना नवीन घ्यायचा असतो, तर त्याला आपण रिन्यू करू शकतो. घरात असलेल्या अशा प्रकारच्या कलरच्या चिकटपट्टीचा वापर करायचा आहे आणि पेनवरती अशी ही चिकटपट्टी छान गुंडाळून घ्यायची आहे, जेणेकरून हा पेन रिन्यू होतो आणि नवीन काहीतरी दिसतं तर मुलांना ते सुद्धा खूप जास्त इंटरेस्टिंग वाटतं आणि तोच पेन पुन्हा वापरण्यामध्ये खूप छान असा इंटरेस्ट वाटतो. तर हा पेन पुन्हा वापरात येतो, त्यामुळे खूप जास्त पैसे देखील आपले वाया जात नाही. तर पुढची आपली टिपसुद्धा खूप छान आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. सगळ्या टिप खूप युजफुल आहेत महिलांसाठी तरी. आजची आपली पुढची टिप आहे ती म्हणजे आपण जेव्हा बाहेरगावी जातो तेव्हा टिकल्याची अशी डब्बी असते आपल्याकडे आणि ही डब्बी जेव्हा आपण बाहेरगावी घेऊन जातो, पर्समध्ये असेल किंवा मग आपल्या मेकअप बॉक्समध्ये असेल तरीसुद्धा ही डब्बी अशी उघडली जाते आणि मग आपल्या बऱ्याचशा टिकल्या खाली सांडल्या जातात. तर असं होऊ नये किंवा या टिकल्या इकडे तिकडे वाया जाऊ नये किंवा या डब्बीमधून बाहेर येऊ नये यासाठी एक छोटासा उपाय करायचा आहे, तो म्हणजे अशा प्रकारे आपल्याकडे चिकटपट्टी असते बघा, ट्रान्सपरंट असू द्या किंवा मग कलरची असू द्या, ती यावरती अशी लावायची आहे दुसऱ्या बाजूला जिथे आपण ही डबी ओपन करतो तिथे. आणि अशा प्रकारे जर आपण कलरची चिकटपट्टी लावली तर आपल्या लगेच लक्षात येईल की कोणती चिकटपट्टी नंतर आपल्याला काढायची आहे. जेव्हा आपण बाहेरगावी पोचतो तेव्हा आपण नंतर पुन्हाही काढू शकतो, म्हणजे प्रवासामध्ये आपल्या टिकल्याच्या डब्बीचं जे काही नुकसान होणार आहे किंवा टिकल्या इकडे तिकडे अस्ताव्यस्त सांडतील तर बॅगमध्ये जरी पडल्या तरीसुद्धा आपल्या टिकल्या खराब होतातच, त्यामुळे मग त्याचं वेल्वेट खराब होतं, नंतर त्या टिकण्या टिकल्या ज्या आहेत त्या वापरण्यायोग्य राहत नाही. म्हणून आपण हा उपाय छोटासा करू शकतो, जेणेकरून आपल्या टिकल्या व्यवस्थित सुरक्षित अशा बाहेरगावी आपण घेऊन जाऊ शकतो. पुढचा आपला उपाय आहे तो म्हणजे घरामध्ये आपल्याकडे बऱ्याच प्रकारचे चाकू असतात आणि काही चाकूंना धार असते, काही चाकूंना नसते. त्याला धार आणायची असेल तर संक्रांतीचे सुगडे असतात, त्यावरती थोडासा चाकू घासून घ्या, अगदी एखादा मिनिट, लगेचच याला छान धारदार अशी धार येते आणि हा चाकू आपल्याला पुन्हा वापरता येतो. बघू शकता छान अशी धार आलेली आहे, अर्धा मिनिटच मी यावरती घासलेला आहे. तर पुढची आपली टीप आहे ती सुद्धा खूप जास्त उपयोगी आहे महिलांसाठी. घरात पडलेल्या टाकाऊ अशा प्लास्टिकच्या डब्यांचं काय करायचं, तर खूप छान युजफुल अशी आपण त्यापासून वस्तू बनवणार आहोत, तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. त्या अगोदर आपण एक चिकटपट्टीचा डबल टेपचा तुकडा घेतला आहे आणि पेनाचं टोपण घेतलं आहे. तर पेनाच्या टोपणाच्या बॅक साईडला म्हणजे अशा प्रकारे या बाजूला आपल्याला ही डबल टेपची छोटासा तुकडा जो आहे तो आपल्याला चिटकवायचा आहे आणि हा जो पेनाचा टोपणाचा भाग आहे ना तो उलटा असं भिंतीवरती आपल्याला चिटकवायचा आहे. तर बरीचशी पेनं संपल्यानंतर त्याचा जो टोपणाचा भाग असतो ना तो आपण पेनासोबतच फेकून देतो, कारण त्याचा आपल्याला काहीच उपयोग नाही असं आपल्याला वाटतं. पण टाकाऊ वस्तूंचा जर असा वापर केला तर किचनमध्ये असे हुक बरेचसे तुम्ही अडकवून ठेवू शकता, जेणेकरून त्यामध्ये आपल्याला आपली अंगठी अडकवता येते किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या अजून बऱ्याचशा वस्तू यामध्ये आपण अडकवून ठेवू शकतो, रबर बँड अडकवू शकतो. तर या प्रकारे चावी देखील अडकवली जाऊ शकते. त्यामुळे तुम्ही या पद्धतीने पेनाच्या टोपणाचा वापर छान असा करू शकता. म्हणजे इथे सुद्धा reuae ideas आहे, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू भरू भरपूर आपण बघितल्या. त्यानंतर आता पुढची आपली टीप आहे ती सुद्धा खूप जास्त उपयोगी आहे. घरात पडलेल्या टाकाऊ अशा जॅकेट्सचं काय करायचं? लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत जसजशी मुलं मोठी होत जातात तशी म अगदी लहानपणापासूनची जॅकेट्स आपल्या घरात पडलेले असतात, आपण त्याचा काहीच वापर करत नाही, अगदी जसंच्या तसे ते ठेवलेलेच असतात आणि फेकूनसुद्धा द्यावेसे वाटत नाही, कारण याची क्वालिटी छान असते आणि आपण त्याला फेकून दिलं तर मग तिथेही पैशांचं नुकसान होतं. पण वापरात कसं आणायचं हे सुद्धा खूप जास्त गरजेचं आहे. आता हे जॅकेट जे आहे खूप जास्त छोटं आहे, पण यापेक्षा जर छो थोडंसं मोठं असेल ना तरीसुद्धा चालणार आहे. तर काय करायचं आहे की याच्या स्लीव आहेत त्या आतमधल्या बाजूला अशा फोल्ड करायच्या. मी आतमध्ये घातलेल्या आहेत स्लीव, नंतर याचे बटन लावलेले आहेत, पण मी इथे बटन लावायची गरज नव्हती, कारण की मला इथे ज्या साड्या ठेवायच्या आहे त्याची विड्थ आहे ना खूप जास्त जास्त मोठी आहे, त्यामुळे माझ्या या छोट्याशा जॅकेटमध्ये मुलाच्या बसल्या नाही या साड्या. तर याची विड्थ तुम्ही बघू शकता साड्यांची जास्त आहे. तर अगदी छोटंसं हे जॅकेट झालेलं आहे, अगदी थोडंसं मोठं हवं होतं, पण आता इथे आपण काय करूया की या जॅकेटमध्ये काय करूया, या साड्या ज्या आहेत दोन तीन अशा ठेवणार आहोत. असं ठेवल्यामुळे काय होतंय की साड्यांवरती धूळ वगैरे बसत नाही. जरी तुम्ही तुमच्या कपाटामध्ये ह्याला ठेवणार असाल हँग करून साड्यांना, तरीसुद्धा याच्यावरती जर जॅकेट वगैरे असेल तर साड्या अगदी सुरक्षित राहतात. महागड्या साड्या एकाच जागी तुम्हाला तीन तीन अडकवायच्या असतील तरीसुद्धा अगदी कमी जागेमध्ये भरपूर साड्या आणि त्यासोबतच यावर धूळ बसू नये म्हणून या जॅकेटचा वापर असा करू शकतो आपण. जिथे नेक आहे तिथूनच आपण ही हँगरची सगळ्या अडकवण्याचा पोर्शन आहे ना पूर्ण तो काढू शकतो बाहेर. आणि जसं जॅकेट आपण घालतो ना तसंच हे साड्यांच्या वरती म्हणजे तसं हँगरला छान अडकवून ठेवायचं आहे. असं अडकवल्यामुळे काय होतं की एका बाजूनेच नाही तर दोन्ही बाजूंनी आपण कवर करू शकतो. पण मी सांगितलं तसं अगदी छोटंसं हे जॅकेट असल्यामुळे दोन्ही बाजूंनी कवर होत नाही. पण जर मोठं असेल तुमच्याकडे तर मोठे जॅकेटला घ्या आणि त्यामध्ये या दो तीन ते चार साड्या आरामात बसतात. आणि या साड्या साड्या ज्या आहेत त्याच्यावरून असं घेऊन इथे बटन वगैरे लावून टाकायचे आहेत. तर हे छोटं जॅकेट आहे तर यावरती बटन लागले जात नाही आहे. तर बघू शकता या पद्धतीने मी यावरती हे जॅकेट हँग केलेलं आहे. तर बॅक साईडने सुद्धा कवर झाले पूर्णपणे आणि साड्या आतमध्ये आहेत. तीन साड्या एकाच जागी जर तुम्हाला हँग करायच्या असतील तर अगदी जागेची सुद्धा खूप जास्त बचत होते. एका शेजारी एकाशा बऱ्याचशा साड्या तुम्हाला बसवता येतील. कपाटामध्ये कमी जागेत भरपूर कपडे ठेवण्यासाठी ही छान अशी आयडिया आहे. सोबतच आपले कपडे खराब होणार नाही आहेत. त्यामुळे जॅकेटचा पुनर्वापर करायला काहीच हरकत नाही. पुढची आपली टीप आहे जी आपण आजच्या व्हिडिओमध्ये खूप जास्त जणांना आवडणार आहे अशी, तर ती म्हणजे घरात पडलेले टाकाऊ प्लास्टिक बॉक्स. तर बऱ्याचदा आपण काय करतो की अशा प्रकारचे टाकाऊ प्लास्टिक बॉ बॉक्स असतात आपल्याकडे, म्हणजेच बघा टिफिन वगैरे किंवा मग प्लास्टिकचे अशा प्रकारचे डबे असतात ज्याचा टोपणाचा भाग खराब झालेला असतो आणि हे जे बेस्टचे अशा प्रकारचे प्लास्टिकचे डबे असतात ना त्याचा वापर काहीच होत नाही. मग आपण त्याचा वापर काहीतरी केला पाहिजे म्हणून मी इथे छान अशी आयडिया शेअर केली. माझ्याकडे जसे आहेत पडलेले असे बॉक्स तसे बऱ्याच जणांकडे असू शकतात. तर इथे काय झालेलं आहे, याचं टोपण खराब झाले आणि या डब्याला मी काय केले, तीन डबल टेपचे तुकडे काढून असे चिटकवलेले आहेत. सेंटरला एक चिटकवला आणि दोन्ही बाजूला दोन चिटकवले, पण ती सेंटरची लाईनच अशी चिटकवून ठेवलेली आहे जेणेकरून इथे डबल टेपवरती अशी टाकाऊ बांगड्या आपल्याला चिटकवता येतील. खूप जास्त टाकाऊ आहेत या बांगड्या, मी जास्त वापरात त्याला आणलेल्या नाही, म्हणजे खूप जास्त वापरून वापरून या खराब झालेल्या आहेत, त्यामुळे आता याचा रियूज मी करणार आहे. इथे बघू शकता या टाकाऊ बांगड्या जर फेकून दिल्या तर याचा काहीच उपयोग नाही आहे, पण एक छान अशी आकर्षक वस्तू जर तयार केली तर घरामध्ये याचा वापरही होतो आणि वस्तूचा रियूज देखील होतो. त्यामुळे मी काय केलं की ते डबल टेपचे पुन्हा एकदा तुकडे केलेले आहे दोन, आणि यावरती एक बांगडी अशी पुन्हा चिटकवलेली आहे. तर हा ह्या सिल्क थ्रेडच्या बांगड्या आहेत, त्यामुळे दिसायला सुद्धा खूप जास्त छान दिसत आहेत. एकाच कलरच्या असतील तरी चालेल किंवा वेगवेगळ्या कलरच्या असतील तरीसुद्धा आपल्याला इथे त्याचा रियूज करता येतो. छान प्रकारच्या बांगड्या असतात, काही काही पण स्टोन वगैरे गळून जातात, त्यामुळे त्याचा वापर नाही करता येत. या पद्धतीने प्लास्टिकच्या डब्यामध्ये अडकवून ठेवा जेणेकरून एक छान प्रकारची डिझाईन तयार झाली इथे. आणि यामध्ये आपण बऱ्याचशा वस्तू अशा प्रकारे ठेवू शकतो. या वस्तू ठेवल्या तर त्या इकडे तिकडे हालतसुद्धा नाहीत. याचं कारण असं आहे की आपण जे डबल टेपचे तुकडे वापरलेले आहेत छोटे छोटे, त्यावरती या वस्तू हळ हळूच अशा थोड्याशा का होईना स्टिक होतात आणि त्या स्टिक झाल्यामुळे या वस्तू अशा हालत नाही. कुठल्याही बाटल्या यामध्ये तुम्ही ज्या तुमच्याकडे असतील त्या ठेवू शकता. तर हा डबा छोटा आहे तर यामध्ये माझ्याकडच्या नेलपेंटच्या बाटल्या आरामात बसत आहेत. जर डबा मोठा असेल तर त्यामध्ये मॉइश्चरायझर किंवा ऑइल किंवा स्प्रेच्या बॉटलसुद्धा बसू शकतात. तर या पद्धतीने नेलपेंट बॉटल ठेवायलासुद्धा हा ऑर्गनायझर खूप छान तयार झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल हे ऑर्गनायझर तर एकदा तरी नक्की करून बघा, खूप छान आहे. इकडे तिकडे हालत नाही, भरपूर अशा बाटल्या अजूनही आजूबाजूला बसू शकतात. त्यामुळे तुम्हाला जर ही आयडिया आवडली असेल ना तर व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि व्हिडिओ जो आहे तो तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही उपयुक्त अशा tips आणि tricks आहेत तर त्या सगळ्या tips आणि tricks सगळ्यांपर्यंत पोहोचतील.
तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेलच, पण समोरच्या घंटीवर क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणाऱ्या दररोजच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतं आणि सगळे व्हिडिओज तुम्हाला इझिली पाहता येतात.
तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठल्या गावातून आणि कुठल्या शहरातून बघताय हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि तुम्ही सगळ्यांनीच माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.